जय महाराष्ट्र. नमस्कार, सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आमच्याकडे संडे स्पेशल खेकडा बघा, संडे स्पेशल पाहू शकता. चावणार नाही मला खात्री आहे, पण सांगता येत नाही, कारण खेकडा म्हणजे विचित्र प्राणी आहे एक प्रकारचा, उभयचर प्राणी आहे हा. पाण्यातही राहतो आणि जमिनीवरही राहतो. काही माणसं खेकड्याप्रमाणेच असतात, मग त्यांच्या नांग्यासुद्धा तोडाव्या लागतात. त्याच्या नांग्या मी तोडणारच आहे. कारण हा खेकडा स्वतःच्याच भाऊबंधांना वर जायला देत नाही, कधी नांग्या खेचतो. म्हणून आता माणसाने याच्यासाठी एक नियम काढलेला आहे, त्यांच्या धाग्याने बांधलेला आहे बघा, कोणाच्या नांग्या खेचू नये आणि कोणाच्या तंगड्या खेचू नये, म्हणून माणसाने नवीन नियम काढला आहे, खेकड्याच्या नांग्या बांधायचं. पाहू शकता, या नांग्या बांधायचं नवीन नियम काढलेला आहे माणसांनीच. पण माणसं मग खेकड्याप्रमाणेच वागू लागली. कोण वर जात असेल त्याला वर जायला देत नाही, तंगड्या खेचतात. तर खेकड्याप्रमाणे वागू नका, नाही तुम्हाला पण असेच बांधून ठेवतील. जय महाराष्ट्र.